नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने बनवलेली आगरी मटण रेसिपी. तर चला सुरू करूया. तर सर्वप्रथम आम्ही दहा किलो मटण मध्यम तुकड्यांमध्ये तोडून घेतले आहे. तोडून झाल्यानंतर मटण स्वच्छ पाण्याने धुवून एका परातीमध्ये जमा करून घ्या. त्यानंतर यामध्ये हळद टाकून घ्या. नंतर ते चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्या. तयार झालेले मिश्रण एक तासासाठी मॅरिनेशन करत ठेवा. चुलीवर मोठे पातेले ठेवा. नंतर पातेल्यामध्ये एक लिटर तेल घालून घ्या आणि ते गरम करत ठेवा. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये चिरलेला कांदा टाकून घ्या. तर आम्ही यासाठी दीड किलो चिरलेला कांदा वापरलेला आहे. नंतर त्याला सोनेरी रंग येईपर्यंत चांगले मिक्स करत राहा. सोनेरी झालेल्या कांद्यामध्ये आल्या लसणाचे वाटण टाकून घ्या. हे वाटण मिक्सरला न लावता पाट्यावर वाटून घेतल्याने मटणाला अस्सल गावठी चव येते. टाकलेले वाटण पूर्णपणे शिजून नंतर त्यामध्ये थोडे खडे मसाले टाकून घेतले. ते खाली लागू नये म्हणून मिक्स करून शिजवून घेतले. मिक्स केलेले हळदीचे मटण पातेल्यामध्ये टाकले आणि त्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत चांगले मिक्स करून घेतले. नंतर त्यामध्ये अंदाजानुसार पाणी टाकून घेतले. नंतर त्यावर झाकण ठेवून पाणी ठेवले, कारण त्यामुळे आपले मटण खाली करपण्याचे चान्सेस कमी होतात आणि मटण वाफेवर चांगले शिजले जाते. मटण शिजत असताना दर दहा ते पंधरा मिनिटांनी एकदा मटण तपासून पहा. लागल्यास थोडंसं पाणी घालू शकता. मटण चांगलं नरम आणि रसदार शिजायला कमीत कमी एक तास ते दीड तास इतका वेळ लागतो. चवीनुसार मीठ घालून सर्व एकत्र करा. या दरम्यान दुसऱ्या बाजूला पातेल्यामध्ये सुक्या मिरच्या मंद आचेवर हलक्या हाताने भाजून घ्या, म्हणजे त्याचं वाटण करताना चव आणि रंग दोन्ही चांगले येतात. त्याचबरोबर सुकं खोबरं काळसर होईपर्यंत भाजून घ्या. सुकं खोबरं भाजणं ही पारंपरिक स्वयंपाकातली एक खास कला आहे. खोबरं भाजलं की त्याचा नैसर्गिक तेल, चव आणि सुगंध मोकळा होतो. मटण ऐंशी टक्के शिजल्यावर त्यात आपण भाजून घेतलेली मिरचीचं वाटण टाकून घ्यायचं आणि ते एकत्र मिक्स करून पाच ते सात मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. यामुळे मटणाला छान झणझणीत चव आणि तिखटपणा येतो. मग त्यामध्ये आपण भाजलेल्या खोबऱ्याचे वाटण टाकून घ्यायचे. नंतर ते चांगले एकत्र करून दहा मिनिटं वाफेवर शिजवायचं. खोबरा घातल्यामुळे मटणाला काळसरपणा येतो. मटण पूर्णपणे शिजल्यावर त्यामध्ये गरम मसाला आणि मटण मसाला टाकून घ्या आणि शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व एकत्र करा.
मित्रांनो, ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा. अशीच चवदार रेसिपी पाहण्यासाठी Bunty's Kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.